Hi hi hi, welcome to chemistry trick. आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आमचं कोकणातलं घर. ओके, चला बघूया.
इकडचं इकडचं.
काय ते black building.
Her name?
He she's Jasmine. हे आहेत आम्ही हे जे तगरची फुलं लावली, ती तगर असतात छोटी छोटी. हे बघा, ही आहेत तगर, मस्त आहेत ना. आता आपण फुलं लावूया. तुम्हाला तर माहीत आहे की कोकणात तर आंबा, फणस आणि काजू असतातच असतात. चला आता ते बघूया आपण. हा बघा, हा आहे काजू आणि हे फुले तळाशी मागे गेले की काजूच असतो. पण इथे असं आम्ही वरती आहोत म्हणून आम्ही सेफ आहोत, पण आम्ही आहोत, आमची घर मालक आहे तिथे त्यांना वाघाची दरकाळाचे आवाज येतात असतात. इथे म्हणजे वाघांचा खूप प्रचंड असतो. तुम्हाला माहिती आहे हे कोकण जंगल आहे पण सौंदर्य आहे हे. आपण फिरूया. हे बघा,
इथूनच सांग, इथूनच सांग ना.
हे आहे लिंबूचं झाड. हे आहे कड, आपण म्हणतो त्याला खेर.
खैर. खैराचं झाड आहे ज्याला आपण कात असं म्हणतो.
हा,
ही आहे बाग पूर्ण पाठीमागच्या साईडची. आंबा आणि काजूची बाग आहे ही पूर्णपणे आमच्या घर मालकाची.
ओके.
म्हणजे ॲक्च्युली आमचं हे मूळ घर नाहीये, मूळ घर दुसरीकडे आहे ओरसला.
आमचं मूळ घर दुसरीकडे आहे, म्हणजे
हे आम्ही राहतोय ते फणसगावला.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्य ठिकाण, म्हणजे मुख्यालय म्हणतो ना, जिल्हा मुख्यालय, तिथे आमचं घर आहे.
हां, हे आहे एक फणस, कोकणाची एक भाजी आहे फेमस.
तिथे
ह्याला कंदमूळ येतात ॲक्च्युली. ह्या पानांची पण भाजी केली जाते आणि याची पण भाजी केली जाते. आम्ही कधी खाल्लेली नाहीये, पण छान लागते.
पण आम्ही कधी आलो तर जरूर खाऊ. ओके. हे कोकणातील आळू आहेत आणि ह्या पाण्याच्या आळूमध्ये मस्त असा खुसखुशीत लागतात.
याच्या वड्या करायचं केलं जातं.
हे नारळ आहे, हे बघा. हा कढीपत्ता आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे कढीपत्ता. आणि हा ॲलोवेरा आहे, हे बघ.
आता
ही बॅक साईड आहे घराची आमच्या.
कोकणाचं ते घर असतं, त्याला दोन दरवाजे असतात. मागचा एक दरवाजा जरूर असतो. तुम्ही कोणत्याही घरात जावा, तुम्हाला एक तरी मागचा दरवाजा दिसतो आणि बाहेर एक टाकी दिसेल. हे बघा, ह्याच्यामध्ये हे टाकी आहे. ओके, ही चूल आहे, पण आम्ही वापरत नाही, कधी कधी वापरतो. हे बघा, हे झाड आहे. इथे आम्ही अशी सुंदरशी बाग केली होती, पण आता पावसामुळे गवत येणार हे सगळ्यांनाच माहिती आहे. ते गवत गवत आलं. ओके, हे आहे तगर. हे झालं. आम्ही तुम्हाला दाखवलं. हे बघा इथं. हे डिश टीव्हीचं HDA home.
हे आहे काजूचं रोप.
हा.
हे आहे काजूचं रोप, जे नॉर्मली उन्हाळा पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. आणि ही सर्रास भेटणारा झेंडू, जो सगळीकडेच भेटतो, कॉमन आहे. पावसाळ्यामध्ये ह्या प्रकारची झाडं तुम्हाला प्रचंड बघायला भेटतील.
हे बघा आपण
इकडे सगळी आंब्याची बाग आहे सुंदर अशी, पूर्ण गडद झाडी आहे आणि ह्या झाडीमध्ये असं आमचं हे घर आहे कोकणातलं.
आणि हे बघा, हे आहे फणसाचं झाड. समोर दिसते तुम्ही, आता हे करतोय आम्ही. ओके, आता प्रचंड
ते फणसाचं झाड, हे सगळे खैराचं झाड आहे, म्हणजेच काताचं मगाशी सांगितल्याप्रमाणे.
प्रचंड
आणि ह्या फणसाचा हा आहे फणस. जास्मिन अशी आमची मस्त मधून मधून फिरतीये.
ही आहे आमची जास्मिन. आणि कोकणात प्रचंड पाऊस आहे म्हणून आता तुम्हाला दिसतोय व्हिडिओ बघताना की प्रचंड हिरवी हिरवी अशी मस्त झाडं आहेत. आता आपण बघूया आपलं घर.
हा, कोकणात अजून एक वैशिष्ट्य काय आहे सुखदा वैशिष्ट्य? गायींचं एक वैशिष्ट्य आहे, खूप सुंदर गायींचं, म्हशी गायींचं
मशीनचं आहे. आता आपल्यावरती मशीन्स असं असतं की आपण जर त्यांना सोडलो ते मालकांसोबतच येतात, पण इथे असं नाहीये. आपण जर त्यांना म्हशी सकाळच्या सोडल्या ते बरोबर आपल्या घरी येणार. आणि बघा, आणि आपल्या लांब फिरून म्हणजे 10 किलोमीटर तरी जातातच जातात बघा.
खूप लांब फिरून येतात ते, पण तरी त्या रात्रीच्या का होईना पण माघारी स्वतःच्या मालकाच्याच घरी येतात. हे आमचं आहे आवळ्याचं झाड. चला वर जाऊयात आपण. कोकणात सर्रासपणे पावसाळ्यात तुम्हाला अशी मॉस दिसेलच, शेवाळ आपण म्हणतो त्याला.
मॉस दिसणार.
एक महिना झाला पाऊस होऊन, इथे पाऊस पडतोय, त्यामुळे इथे खूप सारं शेवाळ दिसते.
हे बघा, ही आहे आमच्या घराची गॅलरी. मोठीशी गॅलरी आहे. आम्ही इथे खूप सारं काय काय ठेवतो. ही आहे माझी सायकल आणि इथे आम्ही कपडे वगैरे सुकवतो. आता आम्ही दोरी कापल्यात कारण की आमचं शिफ्ट होतोय आम्ही.
शिफ्टिंग करायचं. आम्ही गेले 4 वर्ष ह्या घरात राहत होतो.
10 घरात राहतोय आम्ही. हे बघा,
हे सगळं काढलेलं आहे, इथे सगळे तोरणं वगैरे होते आमची मस्त अशी. हे एंट्रन्स आहे.
हे आहे आमचं हे आहे आमचं हॉल. ओके, हा टेबल, हा टीपॉय, ह्या खुर्च्या आणि हा बेड आहे आणि
तिथे मी व्हिडिओ काढायचे बऱ्यापैकी.
आणि तुम्ही chemistry tricks म्हणून ना तुम्ही केमिस्ट्रीचं बघायचा तर हा पॉईंट होता, त्या केमिस्ट्री ट्रिक्सचा बोर्ड ठेवायचा, म्हणजे असं एक्झाम्पल द्यायचा आणि
कधी कधी इथे पण काढला जायचा व्हिडिओ.
तुम्ही आता माझे डान्स बघत असता तेव्हा इथेच मी व्हिडिओज काढले होते. ह्या हा TV हा आता तुम्हाला दाखवते टिपिकल देव कोकणाच्या देवखोली. आता आपल्या वरती तर दाखवत दिसत नाही, पण आता तुम्हाला आम्ही दाखवतो. आणि इथे अशा हे लाईट्स पण असतात, म्हणजे आपण चार्जिंगला पण लावू शकतो मोबाईल, असं असतं. आता आम्ही तुम्हाला बेडरूम दाखवतो. म्हणजे तेव्हा आमचा बोर्ड होता, तो बोर्डचं आम्ही काय कुठे ठेवायचं होतं हे इथे. आता तुम्हाला माहिती आहे आम्ही शिफ्टिंग करतोय, तर हे सगळं सामान आहे शिफ्टिंगचं. हे बघा, इथे आम्ही बोर्ड अडकवायचो. आम्हाला असं पर्यायच नव्हता ना कुठे अडकवायचा, म्हणून आम्ही तिथे बोर्ड हे करायचो. हे आहे आमच्या घरमालकांचं कपाट. आता आम्ही तुम्हाला दाखवतो प्रशस्त आमचं किचन.
लाईट.
हे बघा, हे आहे आमचं किचन, फ्रीज आणि किचन कट्टा. आणि हे या घरात स्पेशल एक मातीचा सिमेंटचा कट्टा आहे. आता तुम्हाला आम्ही एक बाथरूम आणि हे बघा, आपण आता इथे आलो होतो, हे आहे खिडकी. ओके, आता आम्ही तुम्हाला दाखवतो बेड, टॉयलेट आणि बाथरूमची वेगळी सेपरेट रूम. ही बघा,
जी प्रत्येक कोकणी घरात असतेच
असते आणि आपल्याकडे नसते. इथे आम्ही स्टोर रूम ठेव, म्हणजे स्टोर रूमच आहे आमचं. हे
वॉशिंग मशीन किंवा इतर बाकीच्या गोष्टी.
आणि आपण आलो होतो तेव्हा बाहेर, ते आहे बाहेरचं. कसं आहे बाहेर. इथे जरूर कोकणात उन्हाळ्यात या, उन्हाळ्यात तुम्हाला फिरायला पण मिळते आणि दिवाळीत तर आवर्जूनच या. इथे गर्दी, इथे मस्तपैकी पाऊस, म्हणजे जास्त तेव्हा पाऊस नसतो विजेचा. हे बघा, आमच्या जास्मिनला ती प्रेग्नेंट आहे म्हणून तिला पिल्लू होणार आहे. ओके,
हां, सांगा आता.
कसं वाटलं आमचं घर कोकणातलं? जर तुम्हाला आवडलं असेल ना तर प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर खाली बेलला दाबा. बाय. आणि हा, कोकणात जरूर यायचं. हा, बाय.